आमची शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गांगोडी कुंडपाडा, केंद्र बांधर, तालुका डहाणू, जिल्हा पालघर. ज्ञानी मी होणारच या उपक्रमाअंतर्गत आज आम्ही दोन अशा मुलाखती ठेवलेल्या आहेत आणि त्या मुलाखती एक मुलाखत रेणुका घेणार आहे आणि एक इयत्ता चौथीचा विद्यार्थी केतन घेणार आहे. ह्या मुलाखती कशा पद्धतीने घेतात त्या आता आपण बघूया. धन्यवाद.
नमस्कार, मी रेणुका. झडपी टीव्ही मराठी या चॅनलमध्ये अनुज तुझं स्वागत आहे.
धन्यवाद मॅडम.
मी तुझ्या पाढ्यांबद्दल खूप काही ऐकलं आहे. तुझ्या कितीपर्यंत पाढ पाठ?
पासष्ट.
मला बोलून दाखवशील?
हो.
एकोणसाठचा.
एकोणसाठ के एकोणसाठ, एकोणसाठ दोन एकशे अठरा, एकोणसाठ त्रिक एकशे सत्याहत्तर, एकोणसाठ चौक एकोणसाठ चौक दोनशे छत्तीस, एकोणसाठ पंच्याण्णव दोनशे पंच्याण्णव, एकोणसाठ सहा तीनशे चौपन्न, एकोणसाठ सात चारशे तेरा, एकोणसाठ आठ चारशे बहात्तर, एकोणसाठ नऊ पाचशे एकतीस, एकोणसाठ दहा पाचशे नव्वद.
वा अनुज.
नमस्कार, मी केतन खेतल. झडपी टीव्ही मराठी या चॅनलवरती आदित्य तुझा स्वागत आहे. मला माहीत आहे तू चोवीस अंकी संख्या वाचू शकतोस.
धन्यवाद सर.
मला वाचून दाखवशील का?
हो. अंकांचे स्थान लक्षात ठेवावे लागते. एकक, दशक, शतक, हजार, दशहजार, लक्ष, दशलक्ष, कोटी, दशकोटी, अब्ज, दशाब्द, खर्व, निखर्व, पद्म, महापद्म, शंकू, जलशंकू, अंत्य, मत, पारद, महापारद, धूळ, महाधूळ, निशाणी.
अरे वा, मला चोवीस अंकी संख्या वाचून दाखवशील का?
हो, मी कोणती पण वाचेन.
ठीक आहे.
तीन शून्य त्रेचाळीस महादोन पंचेचाळीस महाबारा सत्तेचाळीस मध्ये सत्याऐंशी जलशंकू शहाण्णव महापन्नास तेवीस निखर्व सत्तेचाळीस अब्ज चौपन्न कोटी बावीस लाख चौवेचाळीस हजार दोनशे पंचेचाळीस.
छान.